चार दात पाराठी, चार दात पाराठी आहे. 9 लिटर दूध आहे गाईला. चार दात पाराठी, 9 लिटर दूध. सर, चार दात पाराठी, 9 लिटर दूध आहे. काळी बांडी भंडी, एकदम गरीब, बिगर बाल्याची पिळायची. चार दात पाराठी, एकदम गरीब, बिगर बाल्याची पिळायची. ही सहा दाते, दुसऱ्यांदाच कारोड आहे ही पण. ही बी एकदम गरीब आहे. 4 महिन्याची तपासून. हिला 9-10 लिटर दूध आहे. हिला 9 ते 10 लिटर दूध आहे. एकदम गरीब गाय आहे. चार ठिकाणी चार सड आहे. बिगर बाल्याची पिळायची. काळी भांडी भांडी, चार ठिकाणी चार सड. हिला 9-10 लिटर दूध आहे. हिला पण 4 महिन्याची तपास. ही चार दात पाराठी. हिला लावलेली आहे, पण आपण खाली म्हणून पाराठी म्हणून देणार. हिला बी 9-1 लिटर दूध आहे सर.